ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या बारकुपाडा परिसरात एका श्वानाला भरधाव कारने चिरडल्याप्रकरणी कार चालकाविरोधात अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथच्या बारकुपाडा प्रकाशनगर भागात केतन गरुड यांचा हा श्वान होता. हा श्वान रस्त्याच्या पलीकडे जात असताना एका भरधाव कारने त्याला चिरडले. या प्रकरणी केतन यांनी कार चालकाविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर चालकाविरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम 429 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा सगळा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. सदर कार चालकाला अटक करावी अशी मागणी केतन गरुड यांनी दिली. आकाश सहाने, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.